नमस्कार, मी स्नेहल, Snehal's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. तर आज आपण paneer cheese samosa ही रेसिपी बघणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करूया.
paneer cheese samosa बनवण्यासाठी इथे एक वाटी एवढं किसलेलं पनीर घेतलेलं आहे. एक शिमला मिरची इथे बारीक चिरून घेतलेली आहे. बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. चिल्ली फ्लेक्स इथे एक चमचा घेतलेला आहे. तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. ऑरेगॅनो एक चमचा घेतलेला आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. किसलेलं चीज एक वाटी घेतलेलं आहे, तेही घालायचं. हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही तुमच्या आवडीच्या कोणत्याही भाज्या यात वापरू शकता आणि मिठाचं प्रमाण थोडं कमी जास्त होऊ शकतं. इथे पनीरमध्येही मीठ असतं, त्यामुळे मीठ जरा सांभाळूनच यात घालावं लागतं. मिक्स करून घेऊया ते सगळं. तुम्ही ते बघू शकता, सगळं साहित्य, सगळ्या भाज्या मिक्स करून झालेल्या आहे ते व्यवस्थित. दोन चमचे एवढे मैद्याचं पीठ घेतलेलं आहे. लागेल तेवढंच पाणी यात घालून याची स्लरी तयार करून घ्यायची आहे. एकदमही पातळ करायची नाहीये. तुम्ही बघू शकता या पद्धतीनेच अशी स्लरी तयार करून घ्यायची आहे. इथे रेडीमेड असं समोसा पट्टी शीट घेतलेले आहे. ते मार्केटमध्ये किंवा डीमार्टमध्ये सहजरित्या अवेलेबल असतात.
समोसा पट्टीचा कोन तयार करून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता या पद्धतीने कोन तयार करून घेतला आणि पनीरची जी स्टफिंग केलेली आहे, सारण केलेलं आहे ते यात भरून घ्यायचं आणि मैद्याची जी पेस्ट केलेली आहे ते लावून घ्यायचं आहे, जेणेकरून आपला समोसा चिकटून राहील, फाटणार नाही. तर ही टीप नक्की लक्षात ठेवा. बंद करून घ्यायचं हे मैद्याच्या पेस्टने. ज्या ज्या बाजूने आपण हे कोन बंद करून घेणार आहोत त्या त्या बाजूने याला स्लरी लावायची किंवा मैद्याची पेस्ट लावायची आणि हे बंद करून घ्यायचं व्यवस्थित. अगदी सहजरित्या सोप्या पद्धतीने हे समोसा तयार झालेला आहे. याच पद्धतीने सगळे समोसे तयार करून घेऊयात. इथे सगळे समोसे तयार करून झालेले आहेत. फ्राय करून घेऊयात. इथे तेल तापलेलं आहे. मध्यम ते मंद आचेवर एक एक करून हा समोसा तळून घ्यायचा आहे. दोन्ही साईडने गोल्डन ब्राऊन होईपर्यंत कुरकुरीत असा समोसा तळून घ्यायचा आहे. साईडने गोल्डन ब्राऊन झालेला आहे. इथे paneer cheese samosa कुरकुरीत असा तयार आहे. नक्की रेसिपी ट्राय करून बघा. paneer cheese samosa तुम्ही मुलांना घरच्या घरी सोप्या पद्धतीने बनवून देऊ शकता किंवा पाहुण्यांसाठी स्नॅक्स म्हणूनही पार्टीसाठी ठेवू शकता. नक्की रेसिपी ट्राय करून बघा. कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये कळवा. ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवनवीन छान छान रेसिपीजमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.